संकल्प सेवा ट्रस्ट Moshi दक्षिणेश्वर Hanuman janmotsav सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. पिंपरी चिंचवड शहरातील सर्वात मोठ्या उत्साहात पार पडला जाणारा Moshi येथील दक्षिणेश्वर Hanuman janmotsav सोहळा संपन्न झालाय. माजी नगरसेवक वसंत शेठ बोराटे, सौ रुपाली परशुराम आल्हाट, पिंपरी चिंचवड महिला अध्यक्षा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झालाय. पिंपरी चिंचवड शहरातील Moshi येथील दक्षिणेश्वर Hanuman janmotsav सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. गेल्या चार वर्षापासून दक्षिणेश्वर Hanuman janmotsav सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होतोय. प्रत्येक वर्षी हनुमान जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येते. या वर्षी देखील जयंतीनिमित्त मंदिरात धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. दक्षिणेश्वर हनुमान मंदिरात जयंतीनिमित्त सकाळी महाअभिषेक करण्यात आला. महाअभिषेक पार पडल्यानंतर जन्मसोहळा उत्साहात संपन्न झालाय. दक्षिणेश्वर हनुमान मंदिरात भाविक भक्तांची दर्शनासाठी मोठी रांग पाहायला मिळत होती. दक्षिणेश्वर हनुमान मंदिरात आकर्षक फुलांची सजावट देखील करण्यात आली होती. पवनपुत्र हनुमान की जय, जय जय बजरंग बली अशा या जयघोषाने मंदिर परिसर भक्तिमय झालेला पाहायला मिळून येत होता. मुख आकर्षक म्हणजे साठ फुटी महाबली हनुमान स्टॅच्यू हा सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होता. दिवसभर सगळे धार्मिक विधी पार पडल्यानंतर सायंकाळी याच ठिकाणी मोठ्या उत्साहात महाआरती करण्यात आली. तसेच या महाआरतीला परिसरातील मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. महाआरती पार पडल्यानंतर हजारोंच्या संख्येने उपस्थित असणारे भाविक भक्तांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात येते. महाप्रसादामध्ये फळांचा राजा म्हणून ओळखला जाणारा तो म्हणजे आंबा. याच आंब्याचा आंबारस, पुरी, मसाले भात, शाकभाजी असा हा महाप्रसाद सर्व उपस्थित असणाऱ्या भाविकांना प्रत्येक वर्षी दिला जातो. दक्षिणेश्वर Hanuman janmotsav सोहळ्याची परिसरात सर्वत्र चर्चा पाहायला मिळते. कार्यक्रमाला आधारस्तंभ म्हणून लाभलेले कार्यक्रमाला आधारस्तंभ म्हणून लाभलेले श्री माननीय माजी नगरसेवक वसंत शेठ बोराटे, सौ रुपाली परशुराम आल्हाट, पिंपरी चिंचवड महिला अध्यक्षा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न होतो.
प्रमाणे दक्षिणेश्वर हनुमान मंदिराच्या या ठिकाणी प्रांगणामध्ये खऱ्या अर्थानं हनुमान जयंती महोत्सव खूप मोठ्या प्रमाणावरती साजरा होतो. दहा ते पंधरा हजार भाविक या महाआरतीसाठी उपस्थित असतात. साधारण अकरा ते बारा वाजेपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी चालतो. प्रचंड प्रतिसाद ह्या हनुमान जयंतीच्या कार्यक्रमाला या ठिकाणचे नागरिक देतात. या ठिकाणी आलेल्या प्रत्येक नागरिकाचं मी मनापासून स्वागत करतो. आणि आज जर आपण पाहिलं, गेले चार वर्षापासून या ठिकाणी आम्ही एक हनुमानाचा स्टॅच्यू बनवतोय. त्या स्टॅच्यूची प्रत्येक वर्षी पाच पाच फुटांनी हाईट वाढवतोय. ह्या वर्षी साधारण साठ फुटाचा स्टॅच्यू आम्ही या ठिकाणी बनवलेला आहे. तर आपण ज्या ज्या भाविक या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो आणि हनुमान जयंतीच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना मी हनुमान जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. खरं तर दक्षिणेश्वर हनुमान ट्रस्ट आणि संकल्प सेवा ट्रस्ट यांच्या आयोजनाने या ठिकाणी दक्षिणेश्वर हनुमान जयंती दरवर्षी साजरी केली जाते. हे वर्ष खरं तर चौथं वर्ष आहे आणि भव्य अशी मिरवणूक काढून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलं जातं. आणि हनुमान जयंतीनिमित्त लहान मुलांसाठी असेल, महिला माता भगिनींसाठी असेल, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी दोन दिवस केलं जातं. मग भजन असेल, प्रवचन असेल, असं सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी चालू असतात. आणि या ठिकाणी दक्षिणेश्वर हनुमानाचा आशीर्वाद घेण्यासाठी आजूबाजूच्या पंचक्रोशीतून मग हजारोच्या संख्येने नागरिक या ठिकाणी येत असतात आणि हनुमानाचे आशीर्वाद घेत असतात. आंबरसाचा प्रसाद, महाप्रसाद या ठिकाणी दिला जातो. खरं तर अक्षय तृतीयाला आपण पहिल्यांदा आंबारस करतो, पण आपल्या हनुमान जयंतीनिमित्त आपण महाप्रसाद म्हणून आंबरस या ठिकाणी करत असतो आणि त्याचा लाभ हजारो नागरिक घेत असतात.
आज Moshi येथे दक्षिणेश्वर हनुमान ट्रस्ट आणि संकल्प सेवा ट्रस्ट यांच्या माध्यमातून तसेच वसंतशेठ बोराटे तसेच रुपालीताई आल्हाट यांच्या माध्यमातून जे काही हनुमान जयंतीचं नियोजन केलेले ते अतिशय कौतुक कौतुकास्पद आहे. इथे पंचक्रोशीतून सगळी लोकं हनुमान जयंतीच्या उत्सवानिमित्त जमा झालेली आहेत आणि तसेच सध्या आंबा हा फळांचा राजा म्हटला जातो आणि तो या सीझनमध्ये सध्या खूप महाग आहे, परंतु यांनी आमरस हा प्रसाद हा महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. गर गोरगरिबांपर्यंत आंबा हा सध्या पोहोचलेला नाही आहे, तरीसुद्धा त्यांनी गोरगरिबांचा आशीर्वाद त्यांना नक्कीच या महाप्रसादाच्या निमित्ताने तसेच या हनुमान जयंतीच्या निमित्ताने नक्कीच त्यांच्या पाठीशी राहील. आणि आज हे चौथं वर्ष आहे त्यांचं हनुमान जयंती उत्सवाचं, तर खूप छान प्रकारे आठ दिवसांपासून यांची जी पूर्वतयारी आहे ती अतिशय कौतुकास्पद आहे. हे साठ फूट जो स्टॅच्यू उभारलेला आहे आपण बघू शकाल, साठ फुटाचा स्टॅच्यू, अगदी नजर जात नाही आहे एवढा मोठा स्टॅच्यू त्यांनी उभारला आहे. त्यामुळे वसंतशेठ बोराटे आणि रुपालीताई आल्हाट या दोघांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि सध्या आणि सध्या दोन दिवसापूर्वीच रुपालीताई परशुराम आल्हाट यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पिंपरी चिंचवड आणि भोसरी यांच्या शहर प्रमुखपदी निवड झाली, त्याबद्दल रुपालीताई आल्हाट यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना हनुमान जयंती शुभेच्छा. आणि यांनी दोघांनी दोन्ही आयोजकांनी मला या ठिकाणी जे येण्याचं आमंत्रण दिलं त्याबद्दल दोन्ही आयोजकांचे देखील खूप खूप मनापासून धन्यवाद.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी दक्षिणेश्वर ट्रस्ट आणि श्री सेवा ट्रस्ट यांच्या वतीने, त्याचबरोबर रुपालीताई आल्हाट, परशुराम भाऊ आल्हाट आणि मोशीगावचे नगरसेवक वसंत शेठ बोराटे यांच्या माध्यमातून या ठिकाणी हनुमान जयंती साजरी केली. आणि सर्व या ठिकाणी माता भगिनी असतील, सर्व सोसायटी धारक असतील, Moshi ग्रामस्थ असेल, सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून या हनुमान जयंती साजरी करण्यासाठी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेत. आरती या ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर महाप्रसादाचा सुद्धा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर कित्येक वर्षापासून या ठिकाणी हनुमान जयंती साजरी होते आणि महाप्रसाद या ठिकाणी आंबारसपुरी असेल, त्याचबरोबर मसाले भात असेल आणि शाकभाजी असेल, असा हा महाप्रसाद या ठिकाणी संपूर्ण वीस ते बावीस हजार लोकांचा महाप्रसाद या ठिकाणी बनवलेला आहे. आणि त्याचबरोबर सर्व माता भगिनी, ज्येष्ठ, त्याचबरोबर तरुण वर्ग या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेत आहे. मी सर्व ठिकाणी आयोजकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करीत आहे. आयोजक वसंत शेठ बोराटे, त्याचबरोबर रुपालीताई परशुराम आल्हाट, परशुराम युवा फाउंडेशन त्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी संकल्प सेवा ट्रस्टची उपाध्यक्षा काजल गडा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, संकल्प सेवा ट्रस्टच्या माध्यमातून अ, दक्षिणेश्वर हनुमान मंदिरात मोठ्या प्रमाणात एकदम जल्लोषामध्ये हनुमान जयंती जन्मोत्सव साजरा होत आहे. तरी पण आम्हाला दरवर्षी अ, सौ रुपालीताई आल्हाट तसेच अ, नगरसेवक वसंत शेठ बोराटे यांचं खूप सगळं सहकार्य लाभतं. यांच्या सहकार्याने नेहमी आम्ही या ठिकाणी दक्षिणेश्वर मंदिरामध्ये अतिशय जल्लोषामध्ये ही हा Hanuman janmotsav साजरा करत असतो. तसेच मिरवणुकीचं देखील भव्य आयोजन इथं केलं जातं. अ, जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस हजार इतक्या लोकसंख्येसाठी इथे महाप्रसाद देखील अ, उपलब्ध के क- केला जातो. सर्व भाविक येथे महाप्रसादाचा आनंद मोठ्या प्रमाणात लुटतात. आनंद वाटतो खूप की सर्व भाविक या ठिकाणी सेवेला देखील हजर राहतात. तरी मी सर्वांचे मनापासून धन्यवाद मानते.